मराठीत कळलं, इंग्लिश.
तू त्या प्रियंकाला काय म्हटली? पुढच्या स्पर्धा चालू होणार आहे. 2 मिनिटे, फक्त 2 मिनिटे, फक्त 2 मिनिटे. जे तिकडे तिकडे, फक्त 2 मिनिटाचा डान्स बाकी आहे. मानसी यांचं पण घे. लहान मुलं स्टेजवर येऊ शकतात, लहान मुलं स्टेजवर येऊ शकतात. आपण तुमचा घेऊया का? आणि तिला काम करायला लावते. म्हणजे सासूला म्हणायचं असतं, सासू पण भारी देवा.
देवा, बरोबर.
आणि सासू ओरडली रे ओरडली की आणि आपल्या नवऱ्याला दाखवते, बाई पण भारी देवा, बाई पण भारी ग. खूप छान पद्धतीने माझ्या सगळ्या वहिनींनी डान्स केलेला आहे. अजून 2 वहिनी येत आहेत, त्यांनी सुद्धा खूप छान पद्धतीने डान्स बसवलेला आहे. बघा, इकडे बघा, फक्त काढताय. बघा, एक मिनिट लक्ष द्या. पिवळी साडी वहिनी या, तुम्ही डान्स सादर करा, मग शांत बसा. आता आपण तिकडे एक बाऊल ठेवलेला आहे, त्या बाऊलमध्ये एक चिठ्ठी असणार आहे. व्हॉट्सअप ग्रुपवर त्या चिठ्ठीमध्ये काय काय लिहिलेलं असेल हे मी पाठवलं होतं. म्हणजे मला माहिती आहे बऱ्याच जणींनी त्याची तयारी केली असेल. तर इथून सुरुवात करणार आहोत. एक सिरियलचं टायटल सॉन्ग म्हणणे आलं नाही. दुसरी चिठ्ठी एकदम धमाकेदार आहे, जन्मसिद्ध हक्क आहे आपलं.
<laughs> भांडण.
भांडून दाखवणे.
भांडण, मला वाटलंच तरी भांडण असेल.
बघूया वहिनी कशा भांडतात. शेजारी असतील तर जरा सावधान हा.
येस, कमान.
चला वहिनी, रोल जाऊ द्या. समोर कोणी आहे कुठलाही विषय. चला इकडे रेडी राहा.
हा वहिनी, जावा तुम्ही.
या इकडे लाईनीत या, पटापट या.
हॅलो हॅलो.
भांडा भांडा.
का माझी कळशी लागायली बाई का? बोल पुढं. मी तुला काल बोलवलं, तू आली नाही का ग? मला जरा काम होतं म्हणून. हा, पण काम होतं सांगायचं ना. मी किती वाट बघत होती तुझी. ऑफिसमुळे नाही येऊ शकली.
गप्पा मारल्यासारखं वाटतं, ते भांडण नाही वाटत आहे.
भांडताना पदर खोसायच्या विसरल्या. बायकांची ती पहिली स्टाईल आहे, पहिला पदर खोसणार. बरं मला सांगा, मी त्या 10 चिठ्ठ्या बनवल्या होत्या आणि तुम्हाला सांगितलं होतं, कारण आपल्याला उशीर होतोय. तुमच्यापैकी त्यांची कोणी तयारी केलेली आहे का? नाहीतर आपण पुढच्या स्पर्धेकडे वळूया. उगीच वेळ वाया घालवण्यात अर्थ नाही. हा चला, या वहिनींना उखाणा आलाय, त्या उखाणा घेतील. त्यांनी तयारी केली, त्यांनी लाईनीत उभे राहा.
मम्मी.
या वहिनी, पटापट या.
जन्म दिला आईने, पालन केले पित्याने. जन्म दिला आईने, पालन केले पित्याने. ऋषिकेश रावांचं नाव घेते पत्नी ह्या नात्याने.
येतोय का आवाज? सिनेमातला डायलॉग आहे. ए परश्या, हात तर लावून दाखव तू तुला. तुझं थोबाड नाही पडलं ना तर नावाची आर्ची नाही. मराठीत कळलं? इंग्लिश मध्ये सांगू? By the my name is Lata.
दोन शिंपले एक मोती, दोन शिंपले एक मोती, मोहिनी सचिन दोन हृदय एक प्रीती.
मांडले अन दूर गेली भातुकली. खेळण्याचे होते वय, अंगणाची होती सय, सोवळ्या मनात माझ्या भरे नभाचा आशय. थबकले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता हा मळवट. हाती अमृताचा वसा, साथ देई माझा सखा, त्याच्या दुधात लोण्यात झुले उंच माझा झोका.
हळदी कुंकू आहे महाराष्ट्राची शान, शिवाजी पाटलांचं नाव घेते सर्वांचा ठेवून मान.
भवानी सहितम हर हर शंभो हर हर महादेव, हर हर शंभो हर हर महादेव.
त्याची फोटोज भी लिए हैं, आत्या के पास से लेना.
वेड मूवीचं डायलॉग आहे. प्रेम तूही केलंस आणि मीही, वेड तुझ्यातही आहे आणि माझ्यातही. काही लोक प्रेमामध्ये वेडी होतात आणि काही लोक वेड्यासारखे प्रेम करतात.
टायटल सॉन्ग आहे सिरियलचं. नको चंद्रे तारे फुलांचे पसारे, जिथे मी असावे तिथे तू असावे, तुझ्या पावलानी मी स्वप्नात यावे.
तिथे उभा राहा, तिथे उभा राहू नको, जा. जा.
माझा उखाणा आला आहे, तो मी उखाणा घेते. महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून.
हो नाही, ते नवीन घे काहीतरी.
नाही, जे आलंय ते घ्यायचं.
असं नसतं कुठं.
हा?
चांगलं घे दुसरं.
नाही, हेच ते.
बरं घे बाई.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, चंद्रकांत रावांचे नाव घेते, सर्वांचा मान राखून.
ए शिला.
आज से अगर किसी ने मुझसे मेरा कुछ छीना तो मैं उससे वसूलूंगा. आगे का सुनो. 10 रुपए हो या 10 करोड़, उससे वसूलूंगा. वो ऊपर वाला हो या हो मंगल सिंह नीचे वाला. पुष्पा पुष्पा.
हॅलो हॅलो हॅलो, हो वहिनी, माझी बऱ्याच जणांकडून वसुली करायची, मी तुम्हाला इन्व्हिटेशन देतो आहे. या अतिशय छान पद्धतीने सादर केला त्यांनी, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
मस्त केलं पण
मी एक भजन म्हणून दाखवते. ते चुकीचं म्हणलं गेलंय, ते आपण बरोबर करायचं आहे. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान.
घेतली चिठ्ठी? सही केली?
हे भजन असं नाही.
लिस्टवर सही केली आहे का सगळ्यांनी?
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, विग्रह मेघा श्याम तुलसी गंगा शालिग्राम.
वाचायची आणि ह्याच्यातच ठेवायची आणि जायचं पुढं. दुसरी घे. करणार? करणार तर घे.
हे भजन असं आहे, तर कृपया करून हे भजन असं म्हणा, ठीक आहे.
मग काय पाहिजे तुला?
सात समुद्राच्या पलीकडं कृष्ण वाजवतो बासरी, सुरेश रावांच्या जीवावर सुखी आहे सासरी.
या इकडे.
जयश्री कुठे गेली बरं?
जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हलकी हलकी जोजवा जोजवा बाळाचा हा पाळणा, पाळण्याच्या मजली ग मऊ मऊ मखमाली
शय्या सजली ग मऊ मऊ मखमलीची शय्या, निजली ग बाळाची गोरी गोरी काया, बाळ रूपडे देवाचे भुलविते लोचना, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना, ओ हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा हा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना. कुर्र.
की शान माया कुमारी, माया नरळे.
या कुंदेंदु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना.
ए बाबा, एक नाव म्हण का माया, एक नाव म्हण ना.
छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र जिजाऊंच्या कुशी, प्रल्हादरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
छान छान. मी बोलला म्हणून तू घाबरली नाही ना?
टाळ्या होऊन जाऊ द्या.
छान छान.
धन्यवाद, धन्यवाद.
ए, छान केलं ग, एक नंबर, एक नंबर, छान. ब्लॉग मध्ये भेटेल ना, स्पेशल व्हिडिओ नाही.
सुन्न सकाळ, सुन्न सकाळी दात भुपाळी येई पहाट वारा, सारी वादळे मिठीत बांधून हसतो हा किनारा, दारा पुढती नक्षी काढते ही आशेची नक्षी, आनंदाची ओवी गाई खुळ्या मनाचा पक्षी, तरी अचानक वाट बदलते एका वळणावरती. काळोखात मज सोबतीच सावल्यान मागे उरती.
ओके ओके, छान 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 छान.
आकाशात चमचमणारे चमचमणारे तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते कोमल, लक्ष द्या सारे. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. पत्रावळीवर पत्रावळी, पत्रावळीवर भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, सागररावांचं नाव घेते, आता माझी वाट सोडा. Thank you.
छान छान
रितम ओलांडून घरामंदी आली लंकेची पार्वती मखरात सजली. शालू तला मोर डोळ लिटून बसला, पोते तला मनी हिरव्या चुडान हसला. कपाळाचं कुंकू आता दैवाला पुसत, सुख म्हणजे नक्की काय असत, सुख म्हणजे नक्की काय असत. दत्त दत्त दत्ताची गाय, गाईचं दूध, दुधाचा ताक, ताकाचं लोणी, लोणीचं तूप, तुपाचा केला शिरा, त्यावर घातला काजू बदाम, काजू पिस्ता बदाम. पंकजरावांचं नाव घेते, कसा वाटला उखाणा?
छान छान.
एक उखाणाच घेते. अदगर मदगर अदगर मदगर मदगरात परात, परातीत दिवा, देवाऱ्यासमोर जाऊन ठेवा. देवाऱ्यात केली प्रभू रामांची प्राणप्रतिष्ठा. प्रभुराम आहेत आपले दैवत, करू नका कुणी चेष्टा. रामाची नगरी दिव्यांनी, रामाची नगरी सजली दिव्यांनी, अयोध्येवरती वर्षाव केला फुलांनी. राम आपल्या जीवनाची सुरुवात, राम आपल्या जीवनाचा अंत. मारुतीराव पती मिळाले, मी आहे भाग्यवंत.
छान छान.
चांदीच्या ताटात दही साखरेची वाटी, चांदीच्या ताटात दही साखरेची वाटी, सुहासरावांचं नाव घेते सात जन्मांसाठी.
माहेरची सोडली वाट, संसाराचा करते घाट, सुंदरांचं नाव घेते, हळदी कुंकवाचा करते थाट.
छान छान छान.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, दत्तात्रयरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हसले रुमालाने पुसली, संदीप पाटलांचं नाव घेताना राधाकृष्ण हसले.
ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला आणि ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला आणि स्त्री मैत्रीण, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित माझ्या सातारकर महिला भगिनींना साष्टांग नमस्कार, साष्टांग नमस्कार. माझे नाव सुवर्णा खंडेकर आहे. नारी ही शक्ती आहे नराची, नारी ही शोभा आहे घराची. मी पहिल्यांदा भाषण करते, मी एवढी भीते ना, कारण की शाळेमध्ये गेलतं, पण आज पहिल्यांदा मला मौका भेटला आहे स्टेजवर भाषण करण्यासाठी. थोडं काही चुकलं असेल तर माफ करून घ्या मला. नारी ही शक्ती आहे नराची, नारी ही शोभा आहे घराची. स्त्री व पुरुष ही संसार रथाचे दोन चाके आहेत, पण भारतीय समाजात स्त्रियांना पुरुषांच्या सावलीत उभे राहावे लागते. स्त्रीचा गौरव केला जातो हे खरे आहे, पण सत्य मात्र वेगळंच आहे. स्त्री जन्मा तुझी कहाणी, हृदय अमृत नयनी पाणी. 21व्या शतकात आधुनिकतेचे वारे वाहत असताना देखील अन्याय अत्याचार होतो. खरं तर त्या समाजात महिलांना समान अधिकार आहेत हेही अनेकांना माहीत आहे.
मॅडम, ऑडियन्स इकडे इकडे या जरा.
जसे आज भारतीय स्त्री प्रगती पथाकडे वाटचाल करीत आहे, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, इंदिरा गांधी, प्रतिभाताई पाटील, कल्पना चावला, किरण बेदी, लता मंगेशकर, सिंधुताई सपकाळ, PT Usha, Sania Mirza, Mithali Raj अशा अनेक कर्तृत्ववान स्त्रियांनी महान कामगिरी केली आहे. आज बस स्टँड, बस कंडक्टर पासून ते अंतराळवीर पर्यंत सर्व क्षेत्रात महिलांनी आपले अस्तित्व सिद्ध केले आहे. आज स्त्रिया स्वतःची ओळख निर्माण करत आहेत, त्यांना हक्काची जाणीव झाली आहे. आज स्त्रिया सर्व क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करताना दिसून येत आहे. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र, जय भारत.
वाळवा रे, टाळ्या वाजवा. किती कंजूसी करते ते टाळ्या वाजवण्यामध्ये पण. किती मोठं बोलली ती. मग हो, मग हा ना. तू कुठे आहे? मम्मी कुठे आहे? बरं जाऊ दे का, राहू दे, बघू आपण.
रुखवतात रुखवत त्यात होता बावरा, रुखवतात रुखवत त्यात होता बावरा, सगळ्यात भारी बाई माझाच नवरा.
ऋतुजा खाडे, मला आली चिठ्ठी भांडून दाखवणे आणि मी माझ्या शेजारनी सोबतच भांडून दाखवते आता. ए प्रतिभा, इकडे इकडे.
तू त्या प्रियंकाला काय म्हणलीस? काय म्हणलीस? आ, काय म्हणलीस? माझं नाव का घेतलं? आ, मी काय होती का तुमच्यापाशी बसलेली? नाही ना? मग तू का सांगितलं माझं नाव तिला? आ, मला काही काम धंदा नाही का? आ? नमस्कार.
जे सातारकर माझे मित्रमंडळ आहे त्यांना कुठेही प्रॉब्लेम आलं तर त्यांनी ह्या दोन बहिणींना घेऊन जावं आणि ह्यांच्याकडून पण काम नाहीच झालं तर ते त्या वहिनी आहेतच, तुम्हाला कुठेच अडचण येणार नाही.
पुष्पा भाऊजी, पुष्पा.
हॅलो, नमस्कार सातारकर मित्र भगिनींनो, मी प्रतिभा. मला प्राण्यांचा आवाज करून दाखवायचा चिठ्ठी आलेली आहे. प्रयत्न करते मी. मी कोकिळेचा आवाज काढायचा प्रयत्न करते.
हो हो हो.
Thank you.
एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर, शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. जात पात ना धर्म बांधिला, जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. जात पात ना धर्म बांधिला, जगला माणूस गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायांचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगड.
जय श्रीराम. आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, अयोध्येला आता राम मंदिर बनलेलं आहे. मी दोन कडवे फक्त गाते. सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, अवध में राम आए, अवध में राम आए, लगे कुटिया भी दुल्हन से, लगे कुटिया भी दुल्हन से, अवध में राम आए, अवध में राम आए.
खूप छान पद्धतीने कोणीतरी उखाणा सादर केला, कोणीतरी नृत्य सादर केलं, कोणीतरी अडखळत खडखळत काहीतरी कोणाला धमकी दिल्या. ह्या प्रत्येक वहिनीच्या अंगामध्ये लपलेले हे जे गुण होते ते आज आपल्याला पाहायला मिळाले. त्या सगळ्या वहिनींना खरंच या जिजाऊ मातेसमोर मानाचा मुजरा. सगळ्या वहिनींसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
मी रचलाय आता. अशी प्रयत्न केलाय मी उखाणा नवीन प्रकारे घेण्याचा. सातारकर मित्र मंडळ वापी आयोजित आज खेळ आहे पैठणीचा, भाऊंच्या रचीत खेळ आहे पैठणीचा, सुरेश रावांचे नाव घेते भाग्य माझे, क्षण आहे हा सौभाग्याचा. Thank you.
आता आपण पुढच्या फेरीच्या अगोदर मला पण तुम्हाला एक गमतीदार सांगावंसं वाटतं. स्त्रिया गाणं कशा गुणगुणतात, सगळ्या वहिनींनी लक्ष द्या, आपली पुढची फेरी लवकरच सुरू होणार आहे. तुम्ही सर्व गाणं गुणगुणता का कामं करताना? गाणं गुणगुणता का?
हो हो.
माझी बायको पण गुणगुणते सतत, सकाळ दुपार संध्याकाळ ती अशी करत असते. मी त्याला म्हटलं, अगं तू काय गुणगुणतेस, हे कधी धून मला ऐकल्यासारखी वाटली नाही, नेमकं हे गाणं काय मला सांग ना. तर एक दिवस ती गाणं म्हणाली माझ्यासमोर, अगदी जुनं गाणं आहे, उमापती शंकर प्रसन्न व्हावा, उमापती शंकर प्रसन्न व्हावा, माझा पती माझ्या मुठीत राहावा, उमापती शंकर प्रसन्न व्हावा. तुम्हाला वाटतं ना असं? उद्यापासून किती महिला माझ्या वहिनी हे गाणं म्हणतील? म्हणणार ना? आता त्याच्या पुढचं ऐका, मग तुम्ही म्हणणार नाही, त्याच्या पुढचं ऐका. आता मी हे ऐकून सतत हे झालो की अरे ही अशी काय म्हणते, सारखा मी तिच्या मुठीत कसा काय राहू. त्याच गाण्याला मी बदललं आणि त्याच्यानंतर माझ्या बायकोचंच गाणं बदललं. तेच गाणं मी कसं म्हणालो बघा, उमापती शंकर प्रसन्न व्हावा, उमापती शंकर प्रसन्न व्हावा, हिचा पती दुसरीच्या मिठीत जावा, उमापती शंकर प्रसन्न. नंतर माझी बायको गाणं गुणगुणायचं बंद झाली. की रोज बोलते, मेरा पिया घर आया ओ रामा, आवडला असेल तर जोरदार टाळ्या. आता सगळ्या माझ्या ताईंना आणि वहिनींना नम्र विनंती, आपली कोणी घ्यायचं नाहीये, कोणीच नाही.
तर आता एक गेम चालू होणार आहे. बॉल म्हणजे बॉल म्हणजे जी
सर्व लहान मुलं वरती येतील. चला बेटा, पाठी पाठी.